नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता सागवे गावात इलेलोच आहे आणि तुमका मी आता दिंडीचा पहिला व्हिडिओ दाखवलेला होता आणि दुसरा व्हिडिओ आता मी घोडपै ते आंबेरी चेक नाका इकडे मी तुमका पूर्ण भाग मी व्हिडिओ दाखवणार आहे. वारकरी चालले दिंडीतून, तो भाग मी पूर्ण तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी तुमका आता इकडे आंबेरी बीच दाखवणार आहे. हे बघा, इकडे समोर इकडे आहे ह्यो भाग, ह्यो राजापूर तालुको आणि राजापूर तालुका आणि देवगड तालुक्याचं ह्यो मध्य सेंटर म्हणून ब्रिज हा, आंबेरी ब्रिज, हे जोडलं गेलेलं नाता. आणि ही बघा, ही खाडी आहे इकडे, ही खाडी खारेपाटणवरनं येलेली ही खाडी आहे इकडे. हे बघा, आणि ही खाडी स्ट्रेट आता इकडे ही बघा, हे विजयदुर्ग समुद्र हे बघा, असं पूर्ण इकडचा सीन हा. आणि मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा, हे विजयदुर्गात जाणारी खाडी आहे बघा. आणि आवाज येत नाही, आवाज जास्त. आणि आता थोड्याच वेळात मी तुमका आता दिंडी दाखवणार आहे. का एकादशी निमित्त वारकरी दिंडी आता स्टेट चेक नाका देवगड या मंदिरात जाणार आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि जाणार आहे. तुमका पूर्ण भाग दिंडीचा दाखवणार आहे. वारकरी काय आनंदात तो भाग तुम्ही कमी दाखवणार आहे आता, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. आहे चेक नाक्यावरती जाणार देवगड मंदिरात, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, आता तिकडे जाणार ती.
आपले कोकण फूडवाले सुभाष गुरव आज आपल्या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. त्यांचं आपल्या कायमचे सहकार्य असते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, दिंडी चाललेली आहे, वारकरी दिंडी. आम्ही इकडे दाखवतोय. बघा, आमचे युट्यूब दाखवतो इकडे मी.
ही बघा वारकरी दिंडी आता येता इकडे रस्त्यानं. आता मी दाखवते तुमका इकडे. पांडुरंगाचं नामस्मरण करीत येतं तिकडे वारकरी.
हे बघा, आता दिंडी येता इकडे चेक नाक्यावर ना इकडे आता मंदिराकडे येता, विठ्ठल रखुमाई मंदिर.
हरिनामाची आवड मोठी, धावत आलो वारीसाठी. आई लागती खडे विठोबा, धावत ये पुढे पुढे. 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 आता जाऊ चला रे, जाऊ चला रे, पंढरीला जाऊ पंढरीला.
नाचत नाचत जाऊ चला रे, जाऊ चला रे, पंढरीला जाऊ पंढरीला.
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 नाचत नाचत जाऊ चला रे, जाऊ चला रे, पंढरीला जाऊ पंढरीला.
पंढरीला जाऊ पंढरीला.
विठोबाच्या दर्शनाला,
विठोबाच्या दर्शनाला,
विठोबाच्या दर्शनाला,
विठोबाच्या दर्शनाला.
चंद्रभागेच्या तीराला,
चंद्रभागेच्या तीराला,
चंद्रभागेच्या तीराला.
बघा, श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, तिरलोट, आंबेरी. आता इकडे ही दिंडी इलेली आहे आणि मंदिराच्या भोवारी तुमका मी दाखवतो. इकडे हरिनामाचा घोष चालू आहे इकडे.
किती दिवसांनी आहे?
बघा, इकडे तुम्ही आता दर्शन घेऊ शकता.
बघा इकडे. चाललं.
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग. देवा.
अकल्पाई तो हवे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा नो कोणे काही, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा नरा घोरा जसा, माझिया विश्वदासा भाविकाई. नाम म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निदान पांडुरंग. पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय
जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
मागणे सत्य आहे, देशी तरे आहे पांडुरंगा. या संताची निर्वेची मज देई आनिका, तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उद्धार माझ्या पायी संताची या. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम. झाली, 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 चांगले, चांगले, झाली, झाली.
ज्ञानदेव तुकाराम. पंढरी. श्री गणपती गजानन, श्री हनुमान की.
मंडळी, व जर व्हिडिओ आवडलो तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.